आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले नेते भारत सरकारचे माजी गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला, ते शिंदे साहेबांनी केला आणि यशवंतगौडा पाटील इंगळीचे आमदार या दोघांनी केला. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आता प्रणिती शिंदे आमदार जे आहेत ते कामानिमित्त गेले, परंतु ते उपस्थित होते. जाताना त्यांनी सांगून गेले, मला स्वर्ग मिळावा याचे तुम्ही हे करा. 100 वर्ष नाही, 150 वर्ष राहून तिथं नरक मिळत असेल तर काय फायदा त्याचा. तर यशवंतगौडा पाटील तर गेले, परंतु महादेव जानकर साहेब माझे जुने मित्र आहेत, राष्ट्रीय समाज पक्षाचे ते संस्थापक आहेत आणि या कार्यक्रमाला ते आले, मला बडा आनंद झाला. आणि आजच्या कार्यक्रमात वैभव नायकवाडी आमचे एक जुने नेते नागनाथ नायकवाडी साहेबांशी माझे संबंध आले होते. त्यांनी मला बहुजन समाजच्या पार्टीच्या वतीने उभं केले. मी सांगितलो, अण्णा हे नाही होत, तुम्ही ह्याच्यामध्ये करू नका. नाही नाही, तुम्ही पडला तरी हरकत नाही, उभा राहा म्हणून त्यांनी मला उभं केले होते. त्या कामानिमित्त कांशीरामजीला त्यांनी सोलापूरला आणले आणि मला सांगून माझ्याशी भेट घालून देऊन मग त्यांचा काय इलाज झाला. ते जुने नेते फ्रीडम फायटर होते, त्यांचा आता मोडायचे कसं म्हणून मी त्यांचे ऐकलो. त्यावेळेस बहुजन समाज पार्टीच्या वतीने उभं राहिलो होतो. या कार्यक्रमाला आलेले आमचे माजी गृहराज्यमंत्री सीतारामजी म्हेत्रे साहेब, माजी आमदार रामहरी रुपनर साहेब, जिल्हा काँग्रेस शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटेजी, राजशेखर शिवदारेजी, स्वामी समर्थ सूत मिलचे माझे मित्र सिद्धरामप्पा अब्दुलपूरकर, आरिफ शेख माजी महापौर, बाबा मिस्त्री ज्येष्ठ नगरसेवक आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक आमचे लातूरहून मोहित शेख आले, ते भारत काँग्रेसचे सेक्रेटरी आहेत, तात्या कोळे आहेत, कल्याणराव पाटील गुरु मेत्रे आहेत, देवानंद गुंड आहेत, अफजलपूरकर अमर पाटील आहेत, आरिफ शेख आहेत, अशफाक बडोरी आहेत, ॲडव्होकेट संजय गायकवाड आहेत, अशोक देवकते, सतीश पाटील आहेत, अनेक मित्र आहेत, नाव राहणार आहे तर तुम्ही नाराज होऊ नका. मी सगळ्यांचे नाव तर घेऊ शकत नाही. इंदुमती आलगोंडा पाटील आहेत, धर्मराज पुजारी आहेत, मनोहर अण्णप्पा सतपूत आहेत, संदीप भंडारे आहेत. आता उपस्थित मेजवरील सन्माननीय मंडळी आणि समोर बसलेले माझे मित्रमंडळी, माझ्याशी प्रेम ठेवणारे सगळे शेतकरी बंधू, आता माझे सगळे तुम्ही मित्रांनी सहकार्याने ज्यांनी भाषण केले आणि स्टेजच्या खाली बसलेले आहेत, तुम्ही जेवढं काम केलं तेवढं सुद्धा मी काम केलेलं नाही, परंतु माझी स्तुती तुमच्या सगळ्यापेक्षा जास्त माझी तुम्ही केली. स्तुती फक्त या विश्वाच्या क्रिएटर जो परमेश्वर अल्लाह म्हणतो त्याची स्तुती व्हायला पाहिजे. स्तुती माझी काय, सामान्य माणूस आहे, माझ्यासारखे तुमच्यासारखे हजारो वर्षापासून मोठमोठे राजे महाराजे चांगले चांगले पीर सूफी संत होऊन गेले, ते संपले, परंतु ह्या जगानंतर कुठंतरी हिशोब घेणारा आहे, त्याच्याकडे ते गेले. आम्हाला तुम्हाला एक दिवस जायचं आहे, त्यासाठी ती तयारी आमची असायला पाहिजे. जिथं आपला हिशोब आम्ही जसं लोकांच्या कुणी अधिकारी आहे, कुणी कर्मचारी आहे, कुणी जो कोणी काम करत असेल तो आपल्यापेक्षा खालच्या लोकांचा हिशोब घेतो, तसं आपला हिशोब घेणारा कुणीतरी आहे, त्याला तुम्ही परमात्मा म्हणा, अल्लाह म्हणा, ईश्वर म्हणा, गॉड म्हणा, तुमच्या भाषेत तुम्ही काही म्हणा, परंतु त्याच्या समोर आपल्याला जावयाचे त्याची तयारी आपली पाहिजे. आपलं बेडरूम असं असावं, असं आपलं किचन रूम असं असावं, वॉशरूम असं असावं, गाडी अशी असावी, शेत मोठं असावं, हे सगळं मी जो विचार करतोय क्षणिक 4 दिवसाचा आहे. हे सगळं सोडून जिथे जायचं आहे तिथे काय आहे ह्याचा विचार आपण नाही केला तर हे जीवन अनर्थ आहे. तुम्ही अंबानीपेक्षा 50 पटीने जास्त पैसे कमावला तर पैसे, सत्ता, संपत्ती इथं असेल, पण तुम्ही राहणार नाही. मग आम्ही इथं राहणार नाही यासाठी आम्ही त्याच्या पाठीमागे लागून आपल्या शेवटचे जीवन बर्बाद होऊ नये अशी माझी अल्लाह ईश्वरकडे प्रार्थना आहे. आपल्याला सगळ्यांना तो क्षमा करायला तयार आहे, परंतु क्षमा मागण्यासाठी वेळ सुद्धा नाही आपल्याकडे.
आपण त्याला क्षमा मागायचं, जे आम्ही आमच्या अज्ञानतेने, मोहाने आम्ही जे काही चुकीचं काम केलं, तू आम्हाला माफ कर. परत तुम्ही चांगलं काम करा, तुम्हाला त्याने तो त्या दिवशी मदत करेल ज्या दिवशी जगाला आपल्याला कोणी उपयोगी पडणार नाही, तो आपल्याला उपयोगी पडणार आहे. माझ्या संक्षिप्त जीवन, मी एक शेतकरीचा मुलगा, ग्रामीण भागामध्ये जन्मलेला. वडिलांची मोठी जमीन होती. त्या जमान्यामध्ये काय बागायत होतं, काय नव्हतं, जिरायत जमिनी. त्या जिरायत जमिनीची येणार किती, ते खर्च तेवढंच 200 बैल, 200 गाई आणि मालकाच्या घरात सगळं जाऊन खायला शिल्लक ज्वारी राहत होती. असली ती वेळ होती. त्याच्यातून माझ्या गावात सातवीपर्यंत शाळा होती मराठी. मी सातवी पास झालो. माझ्या त्या वर्गामध्ये मी हुशार होतो, माझ्यापेक्षा हुशार ते अनिल टिकीकरचा मामा नाही का आला असेल, तो हुशार होता. एक चंद्रभागा कांबळे म्हणून एक मुलगी होती, ती माझ्यापेक्षा हुशार होती. त्यावेळी सातवीची परीक्षा काळाली हायस्कूलमध्ये होत होती. आम्ही सगळे काळालीमध्ये हायस्कूलमध्ये परीक्षा दिलो. सगळ्यात जास्त मार्क मलाच पडले. मला काय समजलं नाही की माझ्यापेक्षा हुशार ते होते, परंतु मला जास्त मार्क पडले. त्यामुळे आमच्या वडिलांना सांगितलं शिकायला जातो. वडील 80-85 वर्षाचे वयाचे होते. वडिलांना ते शिक्षणाकडे ओढ नव्हती, त्यांची तब्येत खराब राहत होती. ते म्हणाले तुम्ही काय नको, इथेच राहा, ते काय शेतीवाडी आहे करून खावा. आम्ही 9 भाऊ, त्याच्यामध्ये 8व्या नंबरचा मी. मग वडील असं सांगितले, मी हात धरल्यानंतर काय म्हणले, वडिलांची एक अंधश्रद्धा होती माझ्या नजरेने, आता तुमच्या नजरेने काय माहित नाही, की ते आमच्या गावात बाबासाहेब कादरीची दर्गा होती. ते दर्ग्याला असं कोणतंही काम करण्याच्या अगोदर चिठ्ठी घालायचे, हे काम करू का नको. मग माझ्यासाठी चिठ्ठी तयार केली त्यांनी, शाळेला त्यावेळेस चांगले आहे, दुसऱ्या एक चिठ्ठी लिहिली चांगले नाही. मग ते आजारी होते, त्यांनी म्हणले चिठ्ठ्या त्यांनी सगळं असं लपेटून दिल्या आणि म्हणले तिथे दर्गाचा दोन्ही ठेवायचे, डोळे झाकून एक चिठ्ठी आणायची आणि बघायचे नाही. हो म्हणलो मी. उघडून मग रस्ता बघितलो, जो चांगला आहे असं लिहिलं होतं ते उचलून आणलो मी आणि जे नको असं होतं ते तिथे ठेवलं मी. घेऊन खोटं बोलत वडिलांनी विचारले, बघितले, ते जायचं चांगलं आहे, तू बघितलं का? ते मी बघितलं नाही म्हणलं, खोटं बोललो. खोटं बोलून मग नागपूरमध्ये माझं ऍडमिशन मिळालं, मार्क चांगले होते म्हणून. मी नववीपर्यंत शिकलो. पुढं वडील फार आजारी पडू लागले आणि त्यामुळे त्यांनी हेका लावला म्हणून मी सोडून गावात आलो. थोड्या दिवसांनी वडील वारले. मग गावामध्ये 1900 समोर सांगतो, कारण ते तिथं तिथं स्वर्गामध्ये असतील, ते सुद्धा ऐकत असतील. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला सुद्धा हे कळावं की माणसाने जे वयाने मोठे असतात, आचरणाने चांगले असतात, त्यांचा सुद्धा सल्ला मानायला पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि अज्ञानतेने आम्ही जे निर्णय घेतो ते चुकीचे असतं, नंतर पश्चाताप करून काय उपयोग होत नाही. परंतु माझ्या राजकीय जीवनाचा ते याच्यामध्ये विकासाखाली आणि त्याच्यामध्ये आमचे लोक निवडून आले, मी पडलो पडलो तरी हरकत नाही, निवडून होतो होगी. आणि वसई भागामध्ये, माझ्या भागामध्ये ते गोपाळ मोरे जिद करून बसले, मी इथंच उभारणार, मी तिकडे जाणार नाही. मग आमचे मित्र ते साहेबांना आणि बिराजदार आणि दरोडे सिरसे त्यांनी अनेकांनी आम्ही आहोत, तुम्ही काय काळजी करू नका, चला म्हणजे मी तिकडे गेलो. तिकडं एक 300 मतांनी मी पडलो. नंतर त्या काळात शिंदे साहेब जे मुख्यमंत्री झाले, त्यांनी आमच्या हायस्कूलसाठी मी जी शाळा काढली होती, गावात शाळा नसल्यामुळे ती शाळेला त्यांनी 5 लाख रुपये दिले, मंद्रुपला 5 लाख रुपये दिले. आणि सरकार त्यांनी भरपूर मला 2 फ्लॅट एक सिकंदरला, मला ठाण्यामध्ये दिले. मी घेतलो कागद घरात ठेवून टाकलो. मग त्यामुळे मला काय ते फ्लॅट मिळाले नाही. त्यांच्याकडे काय चुकीचे नाही, चूक माझी, ते दिले कागद घरातच राहिले. घरात राहिल्यामुळे फ्लॅट कसं मिळणार? जे फ्लॅट घ्यायला पाहिजे ते सुद्धा मी, म्हणजे त्यांनी माझ्यासाठीच नाही, माझ्यासारखे अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी काय केलं काय नाही मी जाहीर सांगू लागलो, त्यांना सुद्धा माहीत असेल, ईश्वराला माहीत असेल. शिंदे साहेब सारखा तुम्हाला माणूस कुठे मिळणार नाही, त्याचं महत्व तुम्हाला वाटत नाही, परंतु त्यांनी जे पुण्य काम केलं ते स्वर्गात गेलेलं आहे, ते तिथे जातील. परंतु तुम्ही त्यांचे विचार करा. अरे गरीब माणसाला, दलित माणसाला, ओबीसीला, सामान्य माणसाला किती सामोरे द्यावं लागतं, किती त्यांचे विरोधक सत्तेमध्ये बसलेले लोक असतात, किती त्यांना काय काय मानसिक आणि सामाजिक आर्थिक सगळं उभी करतात, कशामधून ते जिवंत होऊन ते काम करतात. किती मोठं काम आहे ज्याचं आपल्याला माहीत नाही. हे झालं पाहिजे होतं, ते झालं पाहिजे होतं. अरे आता तुम्हाला विमानतळ त्यांनी काढलं, कोण अटकावलं? ते सगळे लोक जे बोलतात येऊन दुसरे पक्षाचे लोक काय केले, अरे त्यांनी काम होऊच देत नव्हते. कुठे बी बसलं तर ते त्यांचे लोक आहेतच. मी जास्त काय सांगू इच्छित नाही. मी शिक्षण संस्था मंद्रुपमध्ये काढली, औरमध्ये काढली, तिथे जरा मुला मुलींचे शिक्षण होऊ लागलं. एक चांगलं काम माझ्या हातून लहानसं घडलं तरी तुम्ही जे संघर्ष करता तुमच्या ठिकाणी हे आंदोलन जे म्हणतात बुलंद आवाज मुले, हे आंदोलन 4 माणसे, 5 माणसे, 100 माणसे, 1000 माणसे गेले म्हणजे आंदोलनचा अर्थच आहे अन्यायाच्या विरुद्धामध्ये भांडायचं. कशासाठी? न्याय मिळवण्यासाठी. न्याय कशासाठी? त्याला मदत पाहिजे असते, ती मदत मिळायला पाहिजे. हे बसलेले ठेव आणि तुम्ही कितीतरी लोकांना चांगला सल्ला देऊन मदत करत असाल, कुणाच्या आजारपणामध्ये जाऊन त्याला सांगून हिंमत देत असाल, कुणाला ते विधवाला, अनाथला कुणाला ते मदत करत असाल, आता स्टेजवरील मोठमोठी मदत ते केली असतील, परंतु शेवटी मदत हेच आंदोलन आहे. ते आंदोलन माझ्यापेक्षा तुम्ही लोकांनी जास्त केलेलं आहे, त्याचा हिशोब नाही. मला एवढं तुम्ही वर नेला की परंतु माझ्या हातावर एवढं घडलेलं नाही. जे काही तुम्ही करता.